माझं हेच म्हणणं आहे, जर कधी खोटे अधिक खोटे अधिकारी दिव्यांग सर्टिफिकेट काढून अधिकारी होतात, मग या खऱ्या दिव्यांगाला न्याय का मिळत नाहीये? सरकारला याची जाण पाहिजे आणि या सिव्हिल यंत्रणेला सुद्धा जाण पाहिजे, जिथून ग्रामीण भागातनं लोक येतात. आता ही व्यक्ती सिव्हिल सर्जनच्या कॅबिन पर्यंत पायी पायी घसरत गेली, पण तिला व्हीलचेअर अवेलेबल नव्हती. माझं हे म्हणणं आहे, एवढं मोठं सिव्हिल बांधलंय, इथं दहा व्हीलचेअर उपलब्ध करायला काय हरकत आहे?
दिव्यांगांची होणारी पिळवणूक बंद करण्यात यावी, नाहीतर आंदोलन केले जाईल, असा इशारा दिव्यांग विकास कल्याणकारी बहुउद्देशीय संस्था मालेगाव यांच्या वतीने सिव्हिल सर्जन सामान्य रुग्णालय मालेगाव यांना निवेदनाद्वारे देण्यात आला आहे. निवेदनात म्हटले आहे की मागे काही दिवसांपूर्वी युडीआयडी कार्डसाठी अर्ज केले आहेत, ते रिजेक्ट मारले आहेत, असा दिव्यांग व्यक्तींना विनाकारण त्रास दिला जात आहे. त्यांना आपले डॉक्टर कर्मचारी बोलतात की नवीन फॉर्म भरून आणा, पण सॉफ्टवेअरमध्ये आधार कार्ड हे अनिवार्य आहे. ते पहिल्या फॉर्मला जर आधार कार्ड वापरले तर ते दुसऱ्या फॉर्मला वापरता येत नाही. याची नोंद आपल्या कर्मचाऱ्यांना माहिती असली पाहिजे. उलट जे दिव्यांग चालू शकत नाही त्यांना हे सांगितले जाते, त्यामुळे दिव्यांग त्रस्त होत आहे. तरी यांची दखल घेतली नाही तर आम्ही व आमची संस्था आपल्या सामान्य रुग्णालयात आंदोलन करेल. तसेच प्रहार दिव्यांग संघटना व अखिल भारतीय हक्क परिषद सर्व संघटना एकत्र येऊन आंदोलनाचा पवित्रा घेतील असे निवेदनात म्हटले आहे.
वसंत राऊत, दिव्यांग विकास बहुउद्देशीय संस्थेचा अध्यक्ष व प्रहार संघटनेचा शहर अध्यक्ष. दीपाली रवींद्र आहिरे नावाची व्यक्ती ही दिव्यांग असून जवळजवळ तिने तीस सहा दोन हजार बावीस रोजी आपल्या सिव्हिलमध्ये अर्ज दाखल केलेला होता, तर तिचा सर्टिफिकेट हे रिजेक्ट मारण्यात आलं आणि तेव्हापासून या दिव्यांग व्यक्तीला फिरवणूक होत आहे. ती मागे पण तीन महिन्यापूर्वी येऊन तिथं नव्याने ऍप्लिकेशन जमा केलं तरी पण तिला ते सर्टिफिकेट दिलं जात नाही. माझं हेच म्हणणं आहे, जर कधी खोटे अधिक खोटे अधिकारी दिव्यांग सर्टिफिकेट काढून अधिकारी होतात, मग या खऱ्या दिव्यांगाला न्याय का मिळत नाहीये? सरकारला याची जाण पाहिजे आणि या सिव्हिल यंत्रणेला सुद्धा जाण पाहिजे, जिथून ग्रामीण भागातनं लोक येतात. आता ही व्यक्ती सिव्हिल सर्जनच्या कॅबिन पर्यंत पायी पायी घसरत गेली, पण तिला व्हीलचेअर अवेलेबल नव्हती. माझं हे म्हणणं आहे, एवढं मोठं सिव्हिल बांधलंय, इथं दहा व्हीलचेअर उपलब्ध करायला काय हरकत आहे? का की लांबून लोक येतात, बिचाऱ्यांच्या काहींच्या अवकळा होतात, ज्यांना काही प्रॉब्लेम असतात ते यांचे चक्रा मारू मारू वेड्यात काढतात इथं लोकांना. हे चुकीचं आहे, हे सांगतो. जय प्रहार.
तुला घ्यायचं चल.
ते पण सांगायला पाहिजे.
प्रहार दिव्यांग क्रांती आंदोलन, नाशिक जिल्हा, मालेगाव, नरेंद्र खैरनार. अत्यंत वाईट परिस्थिती सामान्य रुग्णालय मालेगाव इथे चाललेली आहे. पाटण्याहून दोन अपंग, दोघंही नवरा बायको अपंग, दोघं पायाने शंभर टक्के अपंग. तीस जून दोन हजार बावीस पासून त्यांनी अर्ज केलेला आहे दिव्यांगाचा युडीआयडी कार्डसाठी. त्यांना आजही तो अर्ज त्यांचा तसाच पेंडिंग दाखवून त्यांनी तीन महिन्यापूर्वी त्या अर्जावरती परत त्यांची चेकअप केलं. चेकअप केल्यानंतर त्यांचं युडीआयडी कार्ड आज त्यांना हातात मिळायला पाहिजे होतं. म्हणजे दोन हजार बावीस पासून त्यांनी अर्ज केला, ते त्यांना मध्यंतरच्या काळात त्यांना बोलवलं, कोरोना काळ असल्यामुळे तिथे पोहोचले नाही, पण त्यानंतर सुद्धा त्यांना अर्ज केल्यानंतर तीन महिन्यापासून त्यांना फिरवाफिरवी चाललेली आहे. दोघं दिव्यांग घरातले असून त्यांना त्यांचा युडीआयडी कार्ड जर नंबर मिळाला असता तर त्यांचा आज जो पण उदरनिर्वाह त्या याच्यानं चालतो दिव्यांगाच्या पेन्शन मधून, तो त्यांचा बंद झाला नसता. या हेतून आम्ही सिव्हिल सर्जन चव्हाण सरांना भेटण्यासाठी इथं आलो होतो. सोबतीलाच दिव्यांगांचे हाल म्हणजे सामान्यांना अत्यंत बिकट परिस्थिती होत चाललेली. मालेगाव फक्त नावाला मोठं झालेले, पण नावामध्ये त्याच्यात काहीच काम नाहीये. सिव्हिल मधून अक्षरशः आजूबाजूचा परिसर जर बघितला तर मोठे मोठे दगड या ठिकाणी ठेवण्यात आलेले, ज्या ठिकाणी रॅम्प आहे त्या ठिकाणी स्वच्छता नाहीये. मोठ्या दगडांवरून दिव्यांग जाणार तरी कसा? दिव्यांगांच्या प्रश्नावर बोलणार तरी कोण? मालेगावची परिस्थिती अत्यंत बिकट होत चाललेली. या एका दिव्यांगाला अंबासनहून आलेले आमचे दोन आजी बाबा यांनी व्हावा, अन्यथा प्रहार संघटना याला कुठल्याही प्रकारचा दुजारा देणार नाही. या गोष्टीचं दिव्यांग मंत्रालय आणि दिव्यांग मंत्रालयाचे अध्यक्ष माननीय नामदार आमदार बच्चूभाऊ कडू यांच्यापर्यंत हे निवेदन आज जाणार आहे. या संघटनेच्या माध्यमातून यांचा निर्णय लवकरात लवकर लागला तर बरं आहे, नाहीतर याच ठिकाणी याच सिव्हिल सामान्य रुग्णालयामध्ये आंदोलनाची वेळ यांनी आणू नये आणि या लवकर दिव्यांगांना लवकरात लवकर सर्टिफिकेट देण्यात यावे. प्रहार दिव्यांग क्रांती आंदोलनाचा, या अधिकाऱ्यांचं करायचं काय?
सर्टिफिकेट काढण्याची जी साईट आहे ती सध्या सेंट्रल गव्हर्नमेंटच्या स्तरावरनं बंद आहे. ती साईट लवकरच सुरू होईल. ती सुरू झाल्यानंतर जे सर्टिफिकेट पेंडिंग आहेत ते आमच्या स्तरावरनं लवकरात लवकर काढून देण्यात येतील असं मी सर्वांना आश्वासन देतो.
सर तोपत.
आम्ही या सर्टिफिकेट सध्या निघत नाही आहेत, तर त्याविषयी आम्ही माननीय तहसीलदार यांना आमच्या स्तरावरनं सध्या साईट वर्किंग करत नाही आहे असं आमच्या स्तरावरनं कळवण्यात येईल.
यावेळी भरत राऊत, मयूर पाटील, नरेंद्र खैरनार, दीपाली अहिरे, रवींद्र अहिरे, दुर्गाबाई अहिरे, दादाजी अहिरे व इतर सर्व दिव्यांग भाऊ बहिणी उपस्थित होते.